देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. भीमा चंद्रभागा पाणी निरमळ, पुंडलिक कडेवर दिसल रुक्मिणीला. भीमा चंद्रभागा पाणी निरमळ, वाये जुळ जुळ दिसल रुक्मिणीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. रुक्मिणी राग राग विठ्ठल माग माग, पाहे हुर हुर अवघी पंढरी तुमच्यावर. रुक्मिणी राग राग विठ्ठल माग माग, पाये हुर हुर अवघी पंढरी तुमच्यावर. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. नटून थटून शृंगार करून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. पारिजातकाचं झाड सत्यभामाच्या दारी, पडतील फुल रुक्मिणीच्या सेजवरी, दिसल ग रुक्मिणीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. नटून थटून शृंगार करून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. पंढरीच्या लोका किती मारू हाका, भरली चंद्रभागा नाव लोटू लागा, दिसल ग रुक्मिणीला. पंढरीच्या लोका किती मारू हाका, भरली चंद्रभागा नाव लोटू लागा, दिसल ग रुक्मिणीला. देवा तुमचे मन आले कळून, बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. नटून थटून शृंगार करून बसा घेऊन सत्यभामाला, आम्हा जायाच पंढरीला. पंढरीनाथ भगवान की जय. माझे भजन जर आपल्याला आवडले तर जरूर सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय पंढरीनाथ भगवान की जय.